अंबड पोलीस ठाणे अंतर्गत गुन्हे शोध पथकाने विनापरवाना अग्निशस्त्र बाळगून नागरिकांमध्ये दहशत माजवणाऱ्या सराईत गुन्हेगारास शिताफानं अटक केली आहे. इंदिरा गांधी वसाहत, शिवाजी चौक, भाजी मार्केट परिसरात आरोपी पिस्तूलचा धाक दाखवत नागरिकांना शिवीगाळ आणि धमक्या देत होता. गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेत त्याच्याकडून एक गावठी कट्टा, दोन जिवंत काडतूस असा सुमारे 30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. निवडणूक आचारसंहिता आणि मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी आरोपी विरोधात अंबड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 960/2025 अन्वये भारतीय अग्निशस्त्र अधिनियम, फौजदारी सुधारणा कायदा आणि महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच आरोपीस शस्त्र पुरवठा करणारा वेदांत सोनवणे हा यापूर्वीच अग्निशस्त्र प्रकरणात अटक आरोपी असून त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे अनेक गुन्हे दाखल आहे. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी आकाश भालेराव, नाशिक.